तुम्ही जर तुमची बांधकाम कामगार नोंदणी केली तर तुम्हाला शासनाच्या विविध बत्तीस योजनांचा लाभ मिळतो यामध्ये कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये पेटी ग्रहोपयोगी साहित्य मध्यान्न भोजन योजना व इतर योजनांचा लाभ मिळतो इतर योजनांविषयी आपण नंतर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आज मात्र जाणून घेणार आहोत बांधकाम कामगारांना मिळत असलेले ग्रहोपयोगी साहित्य व त्या संदर्भातील जी आर विषयी सविस्तर माहिती किती भांडी मिळायला पाहिजे या संदर्भात शासनाने सविस्तर सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने जर तुम्हाला भांडे मिळाले नाही तर संबंधित अधिकारी किंवा व्यक्तीकडे या संदर्भात दाद मागता येते साहित्याचा जी आर डाऊनलोड करून घ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिलेली आहे बांधकाम कामगारांना मिळणारे ग्रहोपयोगी साहित्य ज्याला ग्रामीण भागामध्ये सरळ भाषेमध्ये संसार बाटली किंवा संसार किट असे म्हटले जाते तर हे भांडे वाटप सुरू झाले होते आता काही ठिकाणी बांधकाम कामगारांना भांडे वाटप बंद करण्यात आले आहेत असा सूचना देण्यात दिस्ट आलेल्या आहेत बांधकाम कामगारांना हे भांडे वाटप बंद झाले नसून पुढे ढकलण्यात आलेले हे भांडेवाटप बंद झाले नसून काही ठिकाणी दिलेला लक्षांश जो आहे तो पूर्ण झालेला आहे तर काही ठिकाणी आचारसंहिता संपल्यावर हे भांडे वाटप पुन्हा सुरू केले जाणार आहे अनेक बांधकाम कामगारांना ही संसार किट देण्यात आली होती त्यामुळे आपल्यालाही या योजनेचा लाभ या आशिने अनेकांनी बायोमेट्रिक सुद्धा केले होते परंतु आता अचानक बांधकाम कामगारांना मिळणारी भांडे वाटप योजना बंद झाल्याने अनेकांचा हिरमोड झाला आहे जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला हे ग्रहपैकी साहित्य मिळायलाच हवे फक्त तुम्हाला या संदर्भात माहिती पाहिजे बांधकाम कामगार ग्रहोपेगी साहित्याचा सा जी आर तुम्हाला मी उपलब्ध करून देतो जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल बऱ्याच वेळेस शासनाकडून बांधकाम कामगारांना विविध योजना दिल्या जातात कामगारांना मात्र या संदर्भात सविस्तर माहिती असणे गरजेचे आहे त्यामुळे या ठिकाणी संसार बाटली किंवा संसार किट ज्याला ग्रहपेगी साहित्य असं म्हटलं जातं त्या संदर्भातील जी लिंक देत आहोत तो जी आर या ठिकाणी वाचून घ्या या जी मध्ये किती भांडे मिळणार आहे कोणकोणते भांडे मिळणार आहे ताट वाट्या कुकर स्टीलचा पीप त्याची संख्या किती आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या जी मध्ये दिलेली आहे